तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या आपल्या चॅनेलवर. तर मंडळी, आता आपला नवम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानात जाणार आणि बकासूर सोबत कोणते हिंदकेसरी आदत नंदी पाळणार हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मंडळी, मागील मैदानात हार झाल्यानंतर नवम हिंदकेसरी बकासुर आपल्याला फलटणकरांचे मानाचे पहिले मैदान एक आदत एक बैल उद्या म्हणजेच आठ ऑगस्ट रोजी पार पडणार आहे. या ठिकाणी आपला बकासूर शंभर टक्के तुम्हाला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूर एका हिंदकेसरी सोबत पळणार आहे. तर मंडळी, माझ्या माहितीनुसार बकासूर सोबत पेडगावचा हिंदकेसरी जो की बकासूरच्याच गळ्यात पळून हिंदकेसरी झाला असा आदत किंग यक्का हा असण्याची शक्यता आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.